निगडीत असल्यामुळे डायरेक्ट तुम्हाला लोकांशी संपर्क ठेवावा लागतो. आणि जनता वसाहतमध्ये आमच्या कंकाळ मॅडम आणि नाईक नवरेंनी जे काम केले ते असं काम आहे की पुढे येणाऱ्या अधिकाऱ्याला जास्त त्याच्यामुळे कष्ट घ्यावे लागणार नाहीयेत. कारण म्हणजे लाईटीचे मग वायरी भरपूर अशा लोंबत होत्या, भरपूर असे लोकांना पत्र्याला करंट लागत होते. म्हणजे एवढं काम होतं की यांनी जनता वसाहत एक आता सुरळीत आलेली. फक्त आता राहिलेलं एक आमचं गल्ली नंबर 77चं जे मागं सहकारनगरला वायर गेलेलं आहे ते एक राहिलेलं आहे, एक आरणेश्वरचं गल्ली नंबर 41च्या इथं एक राहिलेलं आहे आणि कॅनेलच्या इथलं मागचं. ते काय बजेट तुमच्याकडे नसते आणि आमचे राजकीय नेते आहेत ते नुसते बोलायला मोगम असतात, त्यांना एकदा पोलवरती चढवा. कारण काय माहिती आहे का, कारण ते काय काय प्रायव्हेट करायचं त्यांचं काही गोष्टी असतात, तुम्हाला आंदोलन करावे लागतात. प्रायव्हेट करणे म्हणजे काय एक तात्पुरत्या स्वरूपाचं एक कामावरती थोड्या वेळ येणार निघून जाणार ही पद्धत. पण तुम्ही एवढं जीवनात काम करता की म्हणजे घरी कधी जाता आणि कधी काय होईल ते सांगू शकत नाही. तुमचं म्हणजे डायरेक्टली संकटाशी काम आहे, म्हणजे डायरेक्टली ते अग्निशामकवाले पण उशीर येतात, पण वायरमॅन हा एवढा क्विक येतो ना की त्याने जीव वाचवलाच जातो, कारण वायरमॅन हा प्रत्येक ठिकाणी लागतो. त्यामुळे महावितरणाचं जेवढं कौतुक करू तेवढं कमी. आता दांदोरे साहेबांचा एवढा आमचा संपर्क नाही आला, कारण त्यांचा आमचा म्हणजे एवढं कधी हे नव्हतं, पण पवार मॅडमशी पण संपर्क आला काल. खाली माझं हॉटेलचं पण आता नवीन मी 2 महिने आलं चालू केलं, पण कामाची पद्धत बघितली तर मग काम एवढं फास्ट आहे की सांगायला नको. आणि तुमच्या संघ आम्हाला थोडंसं वाद पण कधी करायला लागतात, कारण आम्हाला जनता येते, जनतेसंघ मिळावं लागतं आणि त्यांचं पण मिटवावं लागतं आणि तुमचं पण काम संपवून द्यायला लागतं. पण महानगरपालिकेचे अधिकारी आम्हाला काय घाबरतात, कारण तिथं आमची वेगळी कामाची पद्धत. तर क्षेत्रीय कार्यालयात बघितलं तर चिखल नाही साफ केला म्हणून मी अख्ख्या 3 मध्ये क्षेत्रीय कार्यालयात अधिकाऱ्यांच्या केबिन सहित अधिकाऱ्यांवर चिखल टाकला होता. का तर त्यांना पगार पण भरपूर भेटतो, टक्केवारी पण भेटती आणि रुबाब पण करायला भेटतो. पण तुमचं कसं आहे की पगारचा विचार न करता तुम्ही जनतेचं काम कसं होईल आणि जनता समाधानी कशी राहील त्यासाठी तुम्ही आव्हानात प्रयत्न करतात. आणि जे बिलावरती काय चार्जेस असतात काय असतात हे तुम्ही तुमच्या स्वतःच्या मनानं लावता. अधिकारी कसे महानगरपालिकेचे स्वतःच्या मनाने लोकांना लावतात, तुम्हाला कसं प्रशासनाकडनं आलेलं असते, तुम्हाला फक्त ते अंमलबजावणी करायला लागते आणि ते जनतेपर्यंत जे वसुली आहे, वसुली पण कशी होती की माणूस वेळेत भरत नाही ते मग दंड वाढत जातो आणि ते प्रशासनाकडनं झाले, ते तुम्ही कुठं तुमच्या मनाने लावताय, हे फक्त जनतेपर्यंत कळणं. आम्ही मग काय आमच्याकडे आले की आम्ही समजून सांगतो की बाबा तू जर एक दिवस चोरी केली आणि 10 दिवस चोरी केली ती चोरीच झाली, तू नसतीच केली, त्यापेक्षा सुरळीत घेतलं असतं तर बिल कमी आलं असतं. आता त्यांना काय त्यांच्या तुमच्या काय खिशात पैसे जात नाही, पैसे तर शासनाचं, पण त्या जनतेला हे सांगणं कोणतरी लागतं. त्यामुळे आम्हाला आता तुमचा अख्खा अभ्यास झालेला आहे म्हणजे महावितरणाचा, कारण जनतेमध्ये आम्ही राहून तुमचे पण प्रॉब्लेम आम्हाला माहिती आहे की कुठवर आहेत आणि जनतेचे पण माहिती आहेत. त्यामुळं या दोन अधिकाऱ्यांनी जे म्हणजे हे केलं ना त्यांचं आज मी जनता वसाहत करणार, खरं दोघांचं स्वागत आणि सत्कार करणार आहे. एक तर मी अशा कार्यक्रमाला येत नाही, कारण आपल्याला जातात येत, म्हणजे एवढे वर्ष आपल्या संघ काम केले, एवढं चांगलं काम करून आपण त्यांना निरोप देणं हे योग्य वाटत नाही. असे अधिकारी आपल्यासोबत कायम असावे. येणाऱ्या पुढच्या अधिकाऱ्यांना पण तसंच आम्ही आमच्यासोबत घेऊ. जनता वसाहत ही पुणे शहरातली सगळ्यात मोठी वस्ती आहे आणि तिथं जर काम होत असेल तर बाकी पुणे शहरात कुठेही म्हणजे एवढं रिस्की काम नसेल. तुम्ही कधी आले बघितलं तर पत्र्याला वायरी चिकटलेल्या आहेत, पण तिथले लोक पण सामावून घेतात आणि इथल्या अधिकाऱ्यांचे चेहऱ्यावरचे हसू बघूनच ना तिथले निम्याच्या वरती म्हणजे तिथे भांडणारेच लोक आहेत आमची जास्ती करून बिलावर ना, पण हे चेहऱ्यावरती हसू बघून आणि यांची जी ट्रीटमेंट बघून बिलाच्या संदर्भात ती एकदम जनता पण खुश आणि हे पण खुश. आणि चांगल्यासारखा जो तुम्हाला ऑलराऊंडर भेटला मी म्हणेन, म्हणजे त्यांना राजकारण पण जमायला लागले, त्यांना भाषण पण जमायला लागले, त्यांना जे लोकांशी बोलायला पण जो ग्रुप केला होता ना त्यांनी, त्यामुळं तुमच्यापर्यंत कोणी येत पण नव्हतं, म्हणजे तुम्हाला फोन पण करायची आवश्यकता नव्हती. तसा ग्रुप जर नवीन कोण कर्मचारी आले त्यांना ग्रुप आहे ना तुम्ही भविष्यात करायला हवा. कारण काय होतं, जनता वसाहत ही सगळ्यात मोठी विखुरलेली वस्ती आहे आणि कधी शेवटच्या डोंगराच्या टोकापर्यंत पोहोचू शकत नाही माणूस. आणि तुमचे कर्मचारी सगळेच आहे ना एवढे जीवाचा आतनाट करून शेवटच्या टोकापर्यंत पोहोचतात की सांगायला नको. आणि पोल अशा आडीनिडीचे टाकलेले आहेत, घरं वाढलेली आहेत, मग ते पोल गॅलरीतच गेलेला आहे, कुठे इकडेच गेलेला आहे, कोणाच्या पत्र्यावर चिकटलेला आहे, पण तरी काम करत असतात ते. तरी सगळ्यांना अधिकाऱ्यांना पण तुम्ही सामावून घ्या आणि कर्मचाऱ्यांना पण सामावून घ्या. आणि मी जनता या दोघांचा संगत सत्कार करतो.